महाराज ऐका साधू कर्म करतो पण महाराज काय काय लोक असे की साधूला सुद्धा कधी कधी कर्म तुटून जात बरे साधू साधू म्हणत असतील की आमच्याकडनं कधीच कर्म तुटणार नाही पण एखाद्या वेळेला तुटत खरी गोष्ट आहे काय झालं भंडाऱ्या का डोंगरावर एखादे साधू राहते म्हणजे त्यांना कशाचीच इच्छा नव्हती आपले जनार्दन स्वामी सारखे कशाचीच अपेक्षा नाही निष्काम निष्काम निश्चळ आहे का अशी भक्ती त्यांची असायची आणि मग त्यांच्याकडे काय झालं एकदा गा, एक गाय आली फिरता फिरता रानामध्ये डोंगरा फिरत फिरत एक गाय आली साधू जवळ ऐका दुष्पांत साधूला सुद्धा कसे लोक नादी लावतात संसाराच्या बघून घ्या म्हणून अशीच फिरता फिरता एक दिवस गाय आली आणि मग आग गायचं दूध आता गाय आहे म्हणल्या गायला काय असणार आहे दूधच असणार आहे ना मग काय केलं साधू म्हंटले दूध आपले महादेवाची पूजा पिंडीची पूजा बी कराय होईल पिंडीचा अभिषेक पी आणि उरलेलं पीत जाऊ म्हणले मग असा विचार केला साधून साधू दूध काढायचा दररोज पिंडीवर अभिषेक करायचा मादेवाचा स्वतः थोडं घ्यायचा आणि मग एका दिवशी असे बरेच वर्ष निघून गेले मग त्या गायला काय झालं वासरू जाऊन ते वासरू मोठं झालं बैल झाला चांगला मग तिला पिले अशी करता करता ते वाढले ना संख्या वाढणार हा सृष्टीचा नियम आहे मग त्या एका गायचे महाराज पाच सहा गायी झाल्या किती पाच सहा गाय झाल्या मग गावात आले संसारिक लोक वरती आले म्हणले साधू महाराज तुम्हाला तुमची पूजा होईना गेली म्हणल्या तुम्ही गायचं दूध काढत बसणार का पूजा करणार हाय का नाही महादेवाची पूजा करणार का गायचं दूध काढायचं आहे का नाही मग तुम्ही काय करा एक काय करा बाई ठेवा कामाला हाय का नाही बाई ठेवा म्हणाल्यानंतर एक बाई ठेवली कामाला दूध काढायची पण मग आता काय करायचे साधू महाराज ते एक तांब्या काय दूध पिंडीला आणि एक तांब्या साधू महाराजाला आणि बाकी लय मोठ दूध उरलं ना मग लोक काय म्हणले असं बी तसं बी आता बी वाढल्या दूध बी वाढलंय का नाही मग काय करायचं बाकीचं जे दूध आहे ते खाली गावामध्ये डेरी मध्ये टाकायचं तेवढेच आश्रम पैसे बीसारेल हाय का नाही असा विचार केला साधू महाराज म्हणले बर बर मग महाराज साधू महाराजांनी दररोज ते कॅनडा घ्यायच्या देवपूजा <laughs> आता बरं का हळूहळू कमी होता मग कॅनडा घ्यायच्या दुधाच्या जायचे खाली दूध टाकायचं दिली वर चढत यायचे पण तेवढ्यात मध्ये गावकरी म्हटले महाराज तुम्ही डोंगराव खाली येता वर जाता खाली येता वर जाता हे जरा काय बरं वाटा काय करायचं मग सायकल घ्या म्हणजे काय का बघा बरं काय माणसं चांगल्या संन्यासाला कसं आर बाळून टाकतात माणसा पहिलं म्हणजे सायकल का साधूला सायकल घेतली साधू महाराजांनी सायकल घेतली मग सायकल नाही न यायची दररोज दूध घालायला परत मग ते असे हे असायचे ना ते डाळीबिडी नसायची असे बाबांमध्ये जायचे एकदम मोकळा मंगळवार आपला नाही आणि मग सगळे लोक म्हणायचे महाराज तुम्ही कॅनडा घेऊन येता पण लहान पोरं जे आहेत ना गावात ते तुमच्याकडून बघून भीतेत का तुमची दाढी जटा पुन्हा ते उघडे सगळं तुमची चड्डी बी तुम्ही नुसते लुंगे लंग ढळता जरा तुम्ही बदला स्वतःला मग काय करा म्हणजे जीन्स पॅन्ट घाला साधूला महाराज नाही साधू म्हणजे जीन्स पॅन्ट नाही जमायचं पण धोतर घालतो बाबा साधू न घातलं मस्त महाराजाने मस्त असं टाकाटाकी एकदम काही नाही दाढी बिडी डोकी एकदम ओके केलं साधू महाराजांनी मग तर लागले खाली आणि तेच तर सांगितले चालूच पण काय झालं असं साधू महाराजाला महाराज सकाळी उठायचे दूध काढाय जायचे खाली जायचे वर यायचे तेवढेच संध्याकाळ व्हायची आणि देवपूजेला काय टाइम भेटना मग साधू महाराज जवळ अजून लोक आले म्हणले महाराज आता आश्रम मी बांधलेलाय ऐकायक नाही गाय येत्या मोठ्या पैसा येत आहे डिलीचा ऐका नाही मग काय करा आता तुम्हाला देवपूजेला टाइम भेट ना गेलाय आणि दूध काढायचं तुमचं कसं वय झाले पण आता आपल्या गावामध्ये एक विधवा स्त्री आहे तुम्ही काय करा लग्न करून टाका तिच्यासोबत का नाही मस्त मग तुम्ही दूध काढे जाईन आणि ती येत जाईल खाली नाही दूध घाला साधू महाराज म्हणजे ठीक आहे आणि महाराज लग्न केलं ना साधून काय बघता माझ्याकडे साधून लग्न केलं आणि <laughs> मस्त संसार चालू झाला कशामुळं कशामुळं हा संसारिक माणसं संन्यासाला आरबळून टाकतात त्याच्यासाठी एवढं सांगितलं हा म्हणून साधून काय करायचं कर्मप्रधान जीवन साधून आपले कर्म करत राहत हे झालं पहिलं दुसरं काय सांगितलं भोग प्रधान जीवन